उन्हाचा पारा चाळीशीच्या पार गेलेला आहे. सध्या सर्वच पुणेकर किंवा महाराष्ट्रातच तापमान इतकं जास्त वाढलेलं आहे की प्रत्येकांची जी पावलं आहेत ती आपसुकच कोल्ड्रिंककडे किंवा थंड काही पिण्याकडे, थंड पाण्याकडे, स्विमिंग पूलकडे वळताना पाहायला मिळतात. अतिशय उकाडा असल्यामुळे आपलं शरीराचं टेम्परेचर कमी करण्यासाठी सगळेच जण स्विमिंग पूलचा वगैरे सहारा घेतात आणि याच सगळ्यामध्ये सध्या कात्रजचं जे प्राणी संग्रहालय आहे त्या प्राणी संग्रहालयात सुद्धा इथले जे प्राणी आहेत त्यांना कुठेतरी थंडा थंडा कूल कूल असं काहीतरी फील व्हावं यासाठी अतिशय छान प्रकारे इथे स्प्रिंकल्स, फॉगर्स लावलेले आहेत, कूलरसुद्धा आहेत. आत्ता मी एका अ, वाघोबाच्या इथे आहे. तुम्ही जर पाहिलं तर ही अ, मादी आहे माझ्या मागे, अ, सिद्धी नाव आहे हिचं आणि अतिशय छान प्रकारे ही या स्प्रिंकल्सच्या मध्ये फिरताना पाहायला मिळतेय. तापमान खूप वाढल्यामुळे असे जे प्राणी असतात त्यांना अ, काही अ, समस्या निर्माण होतात, त्यांना सुद्धा खूप ऊन लागत असतं, उकाडा जाणवत असतो, त्यामुळेच अ, त्यांची मानसिक स्थितीसुद्धा ते कुठेतरी व्हायलंट होताना पाहायला मिळतात. मात्र हे सगळं होऊ नये म्हणून सध्या कात्रज प्राणी संग्रहालयामधील प्राण्यांना दिवसातून दोनदा आंघोळ घातली जाते, त्यांच्यासाठी तळी बनवण्यात आलेली आहे, त्याचबरोबर शॉवर आणि फॉगर्ससुद्धा बसवण्यात आलेत. माझ्याबरोबर अ, या वाघांची जी नेहमी काळजी घेतात अ, ते आहेत. अ, काका, काय सांगाल तुम्ही? आत्ता आपण पाहतोय की अ, हा वाघ आहे, आधी फॉगर चालू करायच्या आधी प्रचंड थोडासा रागीट वाटत होता, आता खूप शांत झालाय. तुम्ही रोज काळजी घेता, तर कशी काळजी घेता यांची सध्या?
सकाळी आलो की आम्ही त्यांची पहिले साफसफाई करतो आणि त्यांना ज्या ठिकाणी बाहेर सोडतो ती जागा पूर्णपणे थंड करतो आणि आपले फॉगर लावलेले आहे, झाडं पण लावलेले आहे, जेणेकरून त्यांना ऊन वाढलं की त्यांना थंड वाटलं पाहिजे. आणि समजा एखादा प्राणी आतमध्ये असेल तर त्यासाठी कूलरची पण आत व्यवस्था केली आहे, जेणेकरून त्यांना कुठल्या प्रकारचा उन्हाळ्यामुळे उन्हामुळे त्रास होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे आम्ही. आणि आणि जे बाहेर आपण वाघ सोडतो त्यांना आम्ही रात्रभर स्प्रिंकलर लावतो, मग तो बाहेर जाऊन आतमध्ये थंड होतो थंड होतो तो.
अ, किती अ, टेम्परेचरमध्ये वाघ वगैरे असे प्राणी जे आहेत ते किती टेम्परेचरमध्ये छान राहू शकतात?
एकदम नॉर्मली वीस पंचवीसच्या आसपास.
आणि आता आंघोळ वगैरे किती वेळा घातली जाते यांना?
हां, आंघोळ म्हणजे जर टेम्परेचर वाढलं ना, कधी कधी लाईट पण जाते आणि जर टेम्परेचर वाढलं तर आम्ही हाताने पाणी मारतो त्यांना, हाताने पाणी मारून थंड करतो, जेणेकरून त्यांना एकदम थंड वाटलं पाहिजे.
पण अ, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे प्राणी कुठेतरी जास्त रागीट वगैरे उन्हामुळे झालेले असं पाहायला मिळतं का? तुमचं कधी ऑब्झर्वेशन आहे का?
नाही नाही नाही, तसं तसं काही होत नाही. तसं टेम्परेचर जर आपण त्यांना कंट्रोलमध्येच ठेवलेलं ऑलरेडी त्यांची, जेणेकरून त्यांना रागिष्टपणा आलाच नाही पाहिजे. पूर्ण लक्ष आमचं त्यांच्यावर असतं आणि आम्हाला आमच्या वरिष्ठ अधिकारी सतत मार्गदर्शन करत असतात, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत असतो, जेणेकरून ते शांत राहू शकतील आणि व्यवस्थित राहू शकतील.
आपल्याबरोबर कात्रज प्राणी संग्रहालयाचे प्रमुख आहेत राजकुमार जाधव सर. सर, काय सांगाल, आपल्याकडे आत्ता किती प्राणी आहेत आणि उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून त्यांची काळजी घेण्यासाठी आपण काय काय करतो?
राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये आज मती सत्तावन्न प्रजातीचे सुमारे चारशे पस्तीस प्राणी आहेत. त्याच्यामध्ये सस्तन प्राणी आहेत, पक्षी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जसं टेम्परेचर वाढायला लागतं, सुमारे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान गेलं की प्राणी संग्रहालयातील वन्य प्राण्यांना पण त्याचा त्रास होतो. वाघ असतील, बिबट्या, हत्ती, काही पक्षी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत. या सर्व प्राण्यांचं एक समर मॅनेजमेंट म्हणजे उन्हाळ्यामध्ये या प्राण्यांना वाढलेल्या तापमानापासून कशा प्रकारे बचाव करायचा याचं एक आपल्या व्यवस्थापनामध्ये एक एस ओ पी आहे. तर त्या अनुषंगाने हत्ती हत्तीला आम्ही एक त्या ठिकाणी स्विमिंग पूल तयार केलेला आहे. त्या ठिकाणी स्विमिंग पूलमध्ये हत्तीला काही वेळ ठेवलं जातं. वाघाच्या एन्क्लोजर किंवा त्याच्या केजच्या परिसरामध्ये फॉगर्सचं नियोजन केलेलं आहे. ज्या वेळेला वाघ हे आतमध्ये रात्रनिवाऱ्यामध्ये असतं तर त्यावेळेला त्या ठिकाणी कूलर्सचं व्यवस्थापन केलेलं आहे, तिथं फॅनची व्यवस्था केलेली आहे. बिबट्याच्या के केजमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं त्या ठिकाणी व्यवस्थापनामध्ये आम्ही काही बदल केलेले आहेत. अस्वल असेल, अस्वलामध्ये फॅन्स आहेत, कूलर्स आहेत त्या ठिकाणी. अस्वलाला विशेष म्हणजे त्याच्या आहारामध्ये दैनंदिन आम्ही आईस केक दे चा वापर करतो. आईस केक म्हणजे फळांचं मिश्रण असतं. ओव्हर the night ते डीप फ्रीजमध्ये ठेवलं की त्याचा दुसऱ्या दिवशी बर्फाचा गोळा बनतो आणि मग ते अस्वलाला खाऊ घालायचं आणि अस्वल ते आनंदाने या दिवसात ते खातात. त्याच पद्धतीने सरपटणारे प्राणी आहेत, त्या ठिकाणी काही ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी काही फॉगर्स किंवा फॅनचा वापर केला जातो. तर अशा प्रकारे एक समर मॅनेजमेंटचाच भाग म्हणून राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये वन्य प्राण्यांना उन्हाळ्यापासून वाढलेल्या तापमानापासून कोणत्याही प्रकारे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणे, त्यांची त्यांचं जे आरोग्य आहे ते सामान्य राहावं, तर ह्या अनुषंगाने व्यवस्थापनामध्ये हे बदल केलेले असतात.
अंदाजे आपल्याकडे आत्ता किती कर्मचारी आहेत जे ही सगळी देखभाल करतात?
वन्य प्राण्यांची निगा ठेवण्यासाठी त्यांचं खाद्य पुरवठा असेल, त्यांचं आरोग्य, त्यांचं हाऊसिंग मॅनेजमेंट आहे, त्यासाठी आपल्याकडे एक वीस कर्मचारी आहेत सुमारे. त्यामध्ये ॲनिमल्स कीपर आहेत, head animal keeper, livestock supervisor, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत.
आणि या सगळ्या प्राण्यांना आपण त्यांच्या आहारात पण काही बदल करत असू, म्हणजे आता जसं तुम्ही अस्वलाचं उदाहरण दिलं, तर आणखीन बाकी प्राण्यांचं असं काही?
हां, येस. आता कसं आहे की समर स्ट्रेस, की उन्हाळ्यामध्ये समजा वाढलेल्या तापमानामध्ये काय होतं की प्राणी अस्वस्थ होतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर एक प्रकारचा स्ट्रेस येऊ शकतो. तर त्यांना एक अँटी स्ट्रेस फॉर्म्युला त्यांच्या पाण्यातून इले इलेक्ट्रोलाइट्स दिले जातात.
तर आज आपण कात्रज परिसरात असलेल्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाची सफर केली. उन्हाळा असल्यामुळे या प्राण्यांना इथे स्प्रिंकल्स, फॉगर्स बसवण्यात आलेले आहेत, तळी बनवण्यात आलेली आहे, स्विमिंग पूल सुद्धा आहेत. या सगळ्यामध्ये अतिशय छान प्रकारे हे प्राणी जे आहेत ते आपलं शरीराचं जे टेम्परेचर आहे ते कमी करून छान असे वावरताना आपण पाहिलेत. त्यांची निगा अतिशय सुंदर प्रकारे राखली जाते, जेणेकरून त्यांना उन्हाळ्याचा कोणताही त्रास होणार नाही. जसं सर्वसामान्य माणसांना उष्माघाताचा त्रास होत असतो, तसाच त्रास प्राण्यांना सुद्धा होतो आणि हाच त्रास होऊ नये यासाठी संपूर्णपणे या प्राण्यांची निगा राखली जाते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमधली ही जी दृश्य आहेत अतिशय मनमोहक दृश्य आहेत. हे सगळं पाहण्यासाठी कात्रजच्या या प्राणी संग्रहालयामध्ये लोकांची खूप मोठ्या प्रमाणात, पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. कॅमेरामन शिवाजी साळुंकेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.